हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर तुम्ही बघतच असाल, आम्ही आता कुठेतरी ट्रॅव्हलिंग करत आहोत आणि खूप सारा पाऊस आहे. तर एवढ्या पावसामध्ये आम्ही कुठे चाललो आहोत? तर इथं तर आम्ही रेल्वे स्टेशनला आलोत. तर माझ्यासोबत नक्की कोण आहे आणि मी रेल्वे स्टेशनला कशासाठी आलेले आहे हे तुम्हाला समजेलच लवकर. तर माझ्यासाठी सुद्धा हे सरप्राईजच होतं आणि तुमच्यासाठी सुद्धा सरप्राईजच आहे, पण हे सरप्राईज 2-3च दिवसांचं होतं. चला म्हटलं थोडंसं चाय घेऊया. मस्त असं पाऊस चाललेला होता म्हणून चहाचा बेत केला. वेदू बघा मस्त हे करते. आणि आता तुम्हाला दिसले असतील फौजी. तर फौजी आले होते सुट्टीवरती आणि फक्त 5च दिवसांची फौजींना सुट्टी होती आणि फौजी लगेचच चालले होते. आणि माझे पेपर चालू असल्यामुळे मला देखील टाईम भेटला नाही ना, त्यांच्यासोबत व्हिडिओसुद्धा काढले नाही. तर फौजी आले पण आणि चालले पण. फौजींना सोडवण्यासाठी मी आलेले आहे रेल्वे स्टेशनला नाशिकमध्ये. तर फौजी तुमच्यासोबत गप्पा मारत होते, पण बाहेरचाच आवाज खूप आल्यामुळं मी तो आवाज बंद केलेला आहे. तर फौजी बोलले लवकरच घ्यायला येणार आहे. तर आपण फौजी येण्याची नक्कीच वाट बघूया सर्वजण. आणि फौजी आल्यानंतर मला देखील सोबत घेऊन जाणार आहे. तर मी खूप हॅप्पी आहे आणि माझी मुलगी वेदू पण खूप हॅप्पी आहे. आणि आता लवकरच आम्ही सोबत राहणार आहोत. तर खूप आनंद होतो आहे आणि फौजी चालले त्यासाठी वाईट पण वाटते, पण लवकरच घ्यायला येतील. तर फायनली ट्रेन आली होती आणि फौजी ट्रेनमध्ये चढले. तर बाय बाय करूयात फौजींना आणि आजचा व्लॉग इथेच एंड करूया.